8 मार्च रोजी इंदिराबाई पाठक महिला महाविद्यालयामध्ये रोटरी तर्फे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला असून सदर रोजगार मेळाव्याचा लाभ घेण्यासाठी उमेदवारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आज एका पत्रकार परिषदेत करण्यात आलंय.
एक महत्त्वाचा जो उपक्रम आहे त्यामध्ये तरुणांना जिथे रोजगार उपलब्ध आहे तो उपलब्ध कसा करता येईल या दृष्टीने जे उद्योजक आहेत किंवा जिथे नोकऱ्या मिळतात अशा उद्योजकांशी संपर्क करून रोटरीनं त्यांचा शब्द टाकून या सर्वांना या जॉब फेअरमध्ये आपण निमंत्रित केलेले आहे. आणि औरंगाबाद आणि इतर ठिकाणचे बऱ्याच ठिकाणचे जे उद्योजक आहेत त्यांचे स्टॉल्स इथे लागणार आहेत आणि याच्यामध्ये विविध स्तरांवर ज्या काही नोकऱ्या उपलब्ध आहेत त्या नोकऱ्या तरुणांना आपल्याला कशा देता येईल या दृष्टीनं हा उपक्रम आपण घेतलेला आहे. हा उपक्रम आपण गेल्या वर्षी पण घेतलेला होता. हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी आपल्याला जे यश मिळालं ते यश मिळाल्यानंतर असं आम्हाला लक्षात आलं की हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्ही हा दुसऱ्या वर्षीसुद्धा हा कार्यक्रम घेतलेला आहे. मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट संख्येने याच्यात उद्योजक आलेले आहेत, त्यांचे स्टॉल्स इथे लागत आहेत आणि तरुणांना आणि इतरांना रोजगार उपलब्ध करून कसं मार्गी लावता येईल हा एक रोटरीचा एक उपक्रम आहे. आणि त्या उपक्रमाअंतर्गत स्वाती स्मार्ट यांच्या पुढाकाराकडे, यांच्या अध्यक्षतेखाली आपण ह्या वर्षी जॉब फेअर घेत आहोत. आणि औरंगाबादील सर्व रोटरी क्लब्स जे आहेत, 9 रोटरी क्लब्स आहेत, हे सगळे याच्यात सहभागी आहेत. सगळ्यांच्या सहकार्याने आपण हा कार्यक्रम घेत आहोत आणि तो यशस्वी व्हावा या दृष्टीने आपण सर्वांनी प्रसिद्धी त्याला व्यवस्थित द्यावी. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येत विद्यार्थी, मुलं, गरजवंत हे सगळे इथे आले पाहिजेत. त्यांना तिथं इंटरव्ह्यू घेतले जातील आणि जागेवरच बऱ्याच कंपनी जागेवरच अपॉइंटमेंटसुद्धा देतील अशी आम्हाला खात्री आहे. फक्त ह्याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि तरुणांपर्यंत पोचली पाहिजे, गरजूंना त्याची माहिती झाली पाहिजे आणि ते आले पाहिजेत. हाच दृष्टिकोन ठेवून आजची ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे.
भव्य रोजगार मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. तर एका छताखाली सर्व विद्यार्थ्यांना किंवा ज्यांना गरज आहे नोकरीची अशा सगळ्यांना नोकरीची संधी उपलब्ध व्हाव्यात अशा दृष्टिकोनातून हा जॉब फेअर आम्ही हे केले अरेंज केलेलं आहे. याच्यासाठी आपल्याकडे जवळजवळ 35 कंपन्या येणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला मुख्यत्वे accountant, clerk, telecaller, IT officer, junior officer, recovery officer, cashier, computer आणि नेटवर्किंग, सेल्स ऑफिसर किंवा अशा पद्धतीच्या बऱ्याच आपल्याला नोकऱ्या आपल्याकडे उपलब्ध होणार आहेत. ह्या नोकऱ्या जशा संभाजीनगरमध्ये आहेत तसंच यावेळेस आपण मुंबई, पुणे, बेंगलोर, आणखीन काही परदेशातल्या नोकऱ्यासुद्धा उपलब्ध आहेत. तर त्या दृष्टिकोनातून ज्यांना गरज आहे नोकरीची किंवा ज्यांना एका ठिकाणी सगळी माहिती मिळावी असं वाटत असेल तर त्या सगळ्यांनी ह्याचा नक्की लाभ घ्यावा. हे संपूर्ण जे जॉब फेअर आहे ते हे फ्री असणार आहे. ह्याच्यासाठी कुठलेही चार्जेस लावले जाणार नाही आहेत. इथं कंपन्यांची लोकं येणार आहेत, आणखीन त्यानुसार ते तुमचे इंटरव्ह्यू घेतील, आणखीन तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध होतील. तर ह्याच्यासाठी आम्ही रोटरी परिवार औरंगाबाद, त्याचबरोबर इक्विटास डेव्हलपमेंट फायनान्स कंपनी जी आहे त्यांचं ट्रस्ट, आणखीन महिला कॉलेज इंदिराबाई पाठक महिला महाविद्यालय असे तिघं मिळून हा संयुक्त विद्यमान हा प्रोजेक्ट आम्ही इंदिराबाई पाठक महिला महाविद्यालय येथे 8 मार्च रोजी सकाळी 9 ते 3 या वेळात आयोजित केलेला आहे. तर सगळ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते.
याच्यामध्ये प्रवेश पूर्वी काही रजिस्ट्रेशन वगैरे करणं.
हां, तर याच्यासाठी आम्ही एक QR code दिलेला आहे. तर त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला गुगल फॉर्म ओपन होईल. मग तो गुगल फॉर्म तुम्ही भरून रजिस्ट्रेशन करा, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाईल रजिस्ट्रेशन केलं की. त्याच्यासाठी तुम्ही 12वी पास असावं, 12वी पास आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन किंवा बाकी कुठलंही शिक्षण आपल्याला कोणत्याही फॅकल्टीमधलं चालणार आहे. त्याच्यानंतर वयाची अट ही 18 वर्ष आणि त्याच्या पुढील अशी वयाची अट असणार आहे. अजून काय पाहिजे? यासाठी संभाजीनगरमधील जे जे कुठले क्लब आहेत तर त्यांची मी नावं सांगते तुम्हाला. तर Rotary Club of Aurangabad, Rotary Club of Aurangabad Metro, Rotary Club of Aurangabad Central, Rotary Club of Aurangabad East, Rotary Club of Aurangabad Cantonment, Rotary Club of Aurangabad Midtown, Rotary Club of Aurangabad आणि Rotary Club of Chhatrapati Sambhajinagar New Town असे 9.
Chhatrapati.
आणि आपलं पण घ्या ना नाव इराईट.
हां, इलाईट आहे ना का नाही सांगितलं नाही का?
नाही, तुम्ही नाव नाही घेतलं ना.
हां, इलाईट आहे.
आपल्याच क्लबचं नाव नाही घेत तुम्ही.
हां, आता Rotary Club of Aurangabad Elite असे 9 क्लब एकत्र येऊन हा प्रोजेक्ट करत आहेत.
<laughs>
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला मात्र विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.